छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव.
ही किल्ल्याची खरी समोरची बाजू, आपण आलात ही गडाची मागची बाजू. किल्ल्याच्या पश्चिमेला आता आपण उभे आहोत. ही रायगडाची पश्चिम दिशा. समोर हिरकणीचा कडा. समोर बघा, हे लाईटीचे उभे पोल खांबे दिसत का? समोर न उतरले आई लहान बाळासाठी. रायगडाच्या उत्तरेला झोपलेला टोक दिसतोय का? टकमक टोक पॉइंट, कडेलोट. रायगडाच्या पूर्वेला असणारा भवानी कडा आणि दक्षिणेला कालकाईचा खलगा म्हणतात. पाहायचं असेल ना, तीन दिवस सुद्धा कमी पडतात. बाराशे एकराच्या पठारावर दगडाच्या बांधलेल्या साडेतीनशे इमारती आहेत. पाण्याचे मोठे अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत. हे बघण्यासाठी तीन दिवस सुद्धा कमी पडतात. महाराजांच्या कालावधी किल्ले रायगडावर साडेतीन हजार लोक राहत होती. त्यावेळेस जाग्याचं रहदार कसं असेल, किल्ले रायगडाचं वैभव कसं असेल? याच्या आधी दादा तुम्ही किल्ले पाहिले असतील नसतील, तुमची मना का कल्पना नाही. जर अनेक आपण जर किल्ले पाहिले तर गडाच्या खालून बांधकाम बुरुज पाहतो पाहतो की नाही? पण या रायगडाच्या पायथ्यातून रायगडाला पाहायचं म्हटलं तर किल्ले रायगडाची बांधकाम दिसतात का? गडाखालून रायगडाचा अंदाज येतो का? रायगडाची तटबंदी भिंती बांधकामं दिसतात का? तर नाही, बांधकामं देखील किल्ल्याच्या आतील भागामध्येच आहेत. दरवाजा सुद्धा दिसत नाही. जरी आपण दरवाजाजवळ गेलो, दरवाजाच्या भिंती दिसतात, बुरुज पाहायला मिळतात, पण महादरवाजा गायमुखाच्या वळणामध्ये आहे, म्हणजे दरवाजाचा आकार आतील भागामध्ये आहे. दरवाजा इथून दिसतो का? दरवाजाची भिंत दिसते पण दरवाजे दिसत नाही.
मित्रांनो, आपण आता रायगड परिक्रमेला सुरुवात केलेली आहे आणि आपण चित दरवाजाच्या डाव्या बाजूने आपण रायगडाच्या डाव्या बाजूला आपण जे खेडे आहेत त्या खेड्यातून आपला घनदाट जंगलातून आपला प्रवास चालणार आहे आणि हा पूर्णपणे अठरा किलोमीटरचा हा प्रवास रायगडापर्यंत जाणार आहे. रायगडाच्या डाव्या बाजूने आपण जाऊन रायगडाला पूर्ण प्रदक्षिणा करून आपण हा प्रवास रायगडाच्या उजव्या बाजूला जिथून आपण सुरू केलेलं होतं तिथे आपला संपणार आहे. एकूण हा अठरा किलोमीटरचा प्रवास आपला सुरू झाला आहे. चला तर आपण आता प्रदक्षिणा मार्गामध्ये आपल्याला मुख्य रस्ता सोडून आपण आता जंगलचा मार्ग निवडलेला आहे आणि आपण आता हळूहळू आपल्या या परिक्रमेला सुरुवात केली आहे आणि आपण आता खाली जंगलामध्ये उतरत आहोत. पावसाला सुरुवात झाली आहे आणि थोडंसं सर्व ठिकाणी ओलसर झालेलं आहे आणि या पाऊलवाटेनं आपण पुढे जात आहोत. हा संपूर्ण जंगलचा भाग आहे.
मित्रांनो, आपण आता घनदाट जंगलामध्ये प्रवेश केलेला आहे. कधी नाही पाहिलेला जंगल. छत्रपती शिवाजी जन्माला आले आणि त्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि हे आपण आता पाहतोय ते हिंदी स्वराज्य आपल्याला दिसतंय. खूप अवघड रस्ता आहे. आपल्याला पहिला ओढा लागलेला आहे आणि आपण आता काटा आहेत, करवंदीच्या जाळ्या आहेत. अशा जाळ्या सर भरपूर आपल्याला सापडणार आहेत. चला मित्रांनो, हे भाताची लागण आहे. हिरवगार किती सुंदर दिसते आणि आपला हा प्रवास या भाताच्या पिकाच्या बाजूने चाललाय. या रायगडाच्या किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे छोटे छोटे गावं, वाड्या वस्त्या. रायगड रायगडाच्या पायथ्याशी आपण परिक्रमेच्या दरम्यानमध्ये पहिला गाव आलेला आहे, कोलेवाट. एक छोटंसंच गाव आहे, कौलारू घर आहेत. मित्रांनो, रायगड पाहायचा तर या ठिकाणाहून पाहायला पाहिजे. नेचरचा खरा खुरा अनुभव. मित्रांनो, या ठिकाणी आपण रायगड पाहतोय. रायगड फक्त पायऱ्याने चढून आणि किंवा रोपवेने चढून पाहायचा नसतो, तर या ठिकाणी प्रत्यक्ष गडाच्या पायथ्याशी निसर्गामध्ये येऊन पाहायचा असतो.
रायगड प्रदक्षिणा आज आम्ही मारत आहोत. म्हणजे पावसाळ्याची पहिली सरांची भेट आणि ही किल्ल्याची खरी समोरची बाजू. रायगड प्रदक्षिणाला जात असताना प्रदक्षिणाची खरी सुरुवात या पाऊलवाटाने होते.
हम्म मित्रांनो, परिक्रमा दरम्यान आपल्याला असे छोटे छोटे ओढे नाले आपल्याला भेटतील. खूप सुंदर निसर्ग आणि आपण ह्या नाल्यामधून आपण प्रवास करत आहोत हळूहळू, सुरक्षित.
मित्रांनो, आपण आता साधारण एक ते दीड किलोमीटर आलो असेल आणि टकमक टोकाच्या खाली आपण थोडंसं थांबलो आहे. तुम्ही समोर बघा, हे समोर आहे हे टकमक टोक. या टकमक टोकाला आपण वरून पाहिलं असेल, पण त्याच्या खाली पायथ्याशी आपण कधी आला नसाल, अवश्य बघा.
पाणी असलं का दिसायला लागलं.
आणि हा समोर दिसतोय हा धबधबा,
होणार शंभर टक्के होणार आहे.
रायगडचा पश्चिम भाग आणि हे घनदाट जंगल आणि हे सगळे आपले
नाही नाही, पाणी प्या, पाणी
शिवप्रेमी या ठिकाणी थांबलेले आहेत, परिक्रमेसाठी आलेले आहेत विटा सांगली या ठिकाणावर.
काय करा आदिलशाही फेरा मारायचा बेचाळीस किलोमीटर होते.
पाहावं लागतं, खाली मोकळं टोक आहे. महाराजांच्या काळावधी चोरी, लबाडी, गद्दारी करा अशा गुन्हेगारांना पोत्यामध्ये भरून, पोत्याला गाठ मारून भालाच्या टोकाने फेकायचे.
थांबा, ह्यांचा काढ. हा.
हायकोर्ट हाय शिक्षा या टकमक टोकावरनं दिली जात होती. टकमक टोक, टोकावर गेल्यानंतर टकमकच पाहावं लागतं, खाली मोकळी दरी आहे.
काढला की रे
पण छत्रपती शिवाजी राजांनी कोणाला फेकलं नाही.
सर इकडे येणार. हम्म.
छत्रपती शिवाजी राजांनी कोणालाही फेकलं नाही. संभाजी राजांनी मात्र गद्दारांना सोडलं नाही. बघा, महाराजांच्या कालावधी चोरी, लबाडी, गद्दारी करेल अशा गुन्हेगारांना साताऱ्यामध्ये वासोटा किल्ला आहे तिथे ठेवलं जात होतं. काही धिंगाणा महाराजांनी कोणाचा कडीलोट केला नाही. संभाजी महाराजांनी कोणाला सोडलं नाही. तो हा टकमक टोक, टोकावर आल्यानंतर टकमकच पाहावं लागतं बघा.
त्यांचा पण घ्या रे.
शिवाजी महाराज की जय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर हर.